आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वात शिवसेनेत नवी ताकद, नवा जोश. कर्जत राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हा सरचिटणीस बॉबी वाघमारे व राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस कर्जत शहर उपाध्यक्ष नीरज गायकवाड यांनी कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावर व कार्यपद्धतीवर विश्वास ठेवत शिवसेना पक्षात प्रवेश केला आहे. या पक्षप्रवेश प्रसंगी आमदार महेंद्र थोरवे यांनी सर्वांचे शिवसेना परिवारात सहर्ष स्वागत केले आणि निश्चितच येणाऱ्या भविष्यकाळात आपण एकत्र काम करून शिवसेना आणखी बळकट करू असा शब्द दिला. या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी कर्जत नगरपालिकेचे नगरसेवक संकेत भासे, युवा सेना जिल्हाप्रमुख प्रसादजी थोरवे, कर्जत शहर प्रमुख अभिषेक सुर्वे, कर्जत उपशहर प्रमुख दिनेश कडू यांसह आदी मान्यवर उपस्थित होते.